मंगलमूर्ती गोपाल कृष्ण भगवान की जय, रामचंद्र भगवान की जय. सर्वांनी बोला सदा सर्वदा योग तुझा करावा. रघुनायका मार्ग हे ज्ञाता, जय जय रघुवीर समर्थ. राजा शिवचंद्र सिंधो भवतुकारे तुझवेद शंभो मधुगोणतारे ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी देवी मस्तक ज्या ठिकाणी ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी पाणे तुझेच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यानुकोटी. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. मंत्रोक्षांजलिं समर्पयामि. ओम यज्ञेन यज्ञमजन्त देवाः स्थानि धर्माणि प्रथमान्यासन्नः तेह नागमहिमानः स्वतन्त्र पूर्वे साध्याय सन्ति देवाः. ओम राजाभिराजाय प्रसय्य सायिने नमो वै वैश्रवणाय कुर्महे समे कामाय कामकामाय कामेश्वर वैश्वनो ददातु. कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपतिमं पर्यन्तायाः एकत्र श्लोकोः विगतो वर्तप्रवेष्टारो वर्तस्य वृषङ्ग्रे आवीतस्य कामप्रिये विश्वे देवा सभासिति. एकदंता विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. मंत्रवृक्षाञ्जलिं समर्पयामि. सर्वांनी बोला मंगलमूर्ती गणपती बाप्पा. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. उंदीर मामा की, प्रभु रामचंद्र भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज, भारत माता की, मंगल मूर्ती.
नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सर्व भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आणि गणेशोत्सवाच्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत ठाण्यातील सुप्रसिद्ध सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये आणि आपण पाहू शकतो सिद्धिविनायक हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर अमोल गीते यांच्या माध्यमातून गणरायाचं आगमन या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळते. सुंदर अशी या ठिकाणी आरती पार पडली. अगदी थोड्याच वेळात आपण डॉक्टर अमोल गीते यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपण पाहू शकतो सिद्धिविनायकचा संपूर्ण स्टाफ आपल्यासोबत जोडला गेला आहे आणि त्यासोबतच डॉक्टर अमोल गीते माझ्यासोबत आहेत. सर, सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. काय सांगाल, गणरायाचं आगमन झालं आहे, काय सांगाल?
आज खरोखरच खूप आनंद होत आहे. आज गणरायाचं आगमन झालेलं आहे. सर्व लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा पॉझिटिव्ह एनर्जी असेल, एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा ऊर्जा संचारते आजच्या दिवशी. एक प्रसन्न वातावरण असतं आणि आम्ही गेल्या बारा वर्षापासून आपल्या हॉस्पिटलमध्ये गणरायाचं आगमन ज्या दिवशी होतो तेव्हापासून आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतो आणि सगळ्या लोकांना, आमचे स्टाफ असतील, हॉस्पिटलमध्ये काम करणारे डॉक्टर्स असतील, इथे ॲडमिट असणारे रुग्ण असतील आणि दुर्धर आजारावर मात करून घरी गेलेले, परंतु देवाला त्यावेळेस त्यांनी प्रार्थना मागितलेली होती, ते प्रार्थना पूर्ण झाली म्हणून ते दरवर्षी आपल्या हॉस्पिटलमध्ये येतात. ते एक वैशिष्ट्य आहे की कॅन्सरवर मात केलेले रुग्ण असतील, मोठ्या आजारांवर मात केलेले रुग्ण असतील, ज्या आपल्या हॉस्पिटलमध्ये गणपती असतो त्यावेळेस त्यांनी प्रार्थना केलेली असते आणि ते बरे झाल्याच्या नंतर आज घरी गेलेले आहेत, परंतु ते फक्त गणपतीची आपल्या दर्शन घेण्यासाठी दरवर्षी येत असतात आणि त्यामुळे ही परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे. एक वेगळ्या प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी आणण्यासाठी हा एक आमचा एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम म्हणता येईल आणि त्यामुळे हॉस्पिटल जरी असलं तरी घरच्यासारखं वातावरण असतं, सगळ्या स्टाफलाही बरं वाटतं. त्यामुळे ते घरी सुट्टी मारून घरी जाण्यापेक्षा इथेच थांबतात आणि रुग्णसेवा देत राहतात आणि रुग्णांची सेवा देत असताना आम्हाला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा याच्यामुळे मिळते. गणपतीच्या सर्वांना शुभेच्छा.
सर, सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये साक्षात बाप्पा उतरला आहे. किती दिवस आपल्याकडे बाप्पा असणार आहे, काय सांगाल?
पाच पाच दिवस गणपती बाप्पा आपल्याकडे असतात आणि पाच दिवस सर्व स्टाफ असतील किंवा सर्वच रुग्ण या ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन घेतात आणि सर्वांना परत एकदा मी शुभेच्छा देतो.
एकेकाळी सर कोरोना काळामध्ये तुम्हाला देवदूत म्हटलं जायचं की रुग्णांच्या सेवेसाठी तुम्ही तत्परतेने येत होतात आणि आता साक्षात बाप्पा उतरला आहे. रुग्णसेवा आणि शक्ती सेवा ही कशी तुम्ही साकारता, कसं चांगलं सांगताय?
असं म्हटलं जातं, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आणि रुग्णांची सेवा देत असताना ती अनुभूती आम्हाला दररोज मिळत असते. दुर्धर रुग्ण असतील, दुर्धर आजारांवर मात केलेले रुग्ण असतील किंवा क्रिटिकल रुग्ण असतील, ते ज्यावेळेस बरे होतात ते एक वेगळं समाधान असतं. डॉक्टरांच्या आयुष्यामध्ये अजून काय हवं आहे? पैशापेक्षाही त्या चेहऱ्यावरचा आनंद आणि ते समाधान बघून आम्हाला बरं वाटतं. आणि देवाचे आमच्यावर खरोखरच आशीर्वाद आहेत, गणपती बाप्पाचे आशीर्वाद आहेत. हॉस्पिटलचं नाव पण सिद्धिविनायक आहे आणि खरोखरच गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळेच रुग्णसेवा आम्ही चांगली करू शकतो असं मला वाटतं. म्हणून ते एक निस्सीम श्रद्धा आहे. माझ्या के एमच्या दिवसापासून मी गणपतीचा भक्त आहे. मी के एममध्ये एम बी बी एसला असताना सिद्धिविनायक मंदिर जवळच होतं, तर दरवर्षी आणि दर आठवड्यामध्येच मी तिथे जायचो आणि तेव्हापासून हे हॉस्पिटलचं नाव ठेवण्यामागे पण सिद्धिविनायक ते तो इतिहास आहे. एक गणपतीचा निस्सीम भक्त म्हणता येईल, तेव्हापासून श्रद्धा आहे माझी. हा श्रद्धेचा विषय आहे. Thank you.
नक्कीच बाप्पा चरणी तुमची काय मागणी असेल, काय सांगाल आपल्या?
सर्वांना एक चांगलं आरोग्य मिळावं, लोक आजारी पडू नयेत, हॉस्पिटलमध्ये यायची वेळ येऊ नये, अशा प्रकारची माझी एक मागणी असेल बाप्पांकडे. सर्वांना चांगलं आरोग्य मिळावं आणि सगळे खुश सुखी राहावेत, खुश राहावेत, अशा प्रकारची मी या ठिकाणी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. आपण नक्कीच पाहू शकतो सध्या आपण आहोत ठाण्यातील.
गणपती बाप्पा.